क्रांती दिनी दिव्यांग बांधवांच्या एल्गार मोर्चाने व आंदोलनाने जिल्हा प्रशासन हादरले. बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेड आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र राज्यासह दिव्यांग आघाडी मुखेड व मूकबधीर कर्णबधीर संघटना आणि ब्लाइंड संघटनेच्या संयुक्त विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांती दिनी एल्गार मोर्चा व तीव्र स्वरूपाचे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून व स्वातंत्र्य लढ्यात शहीद शूरवीरांना अभिवादन करून हा एल्गार मोर्चा सुरू झाला. या एल्गार मोर्चातील प्रमुख मागण्या: आंध्र प्रदेशच्या धर्तीवर संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मानधन देण्यात यावे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्थांकडील दिव्यांगांचा 5% निधी दरवर्षी पूर्णतः खर्च करण्यात यावा. आमदार खासदार यांच्याकडील स्थानिक विकास कार्यक्रम आणि MP लेड्समधील दिव्यांगांचा राखीव निधी दरवर्षी खर्च करण्यात यावा. दिव्यांगांना अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेचे शिधापत्रिका देण्यात यावी. दिव्यांगांना विनाअट घरकुल देण्यात यावे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी शासकीय गाळे व 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागास इतर शासकीय विभागातील बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करणे, दिव्यांगांना राजकीय आरक्षण देण्यात यावे. या व इतर विविध मागण्यांसंदर्भात दिव्यांगांचा एल्गार मोर्चा व तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. जिल्हा परिषद नांदेड यांनी मुख्य दोन्ही गेट बंद केल्यामुळे संतप्त दिव्यांगांनी 2 तास रास्ता रोको आंदोलन केले आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल सह जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आला. त्यानंतर महापालिका कार्यालयात हा मोर्चा धडकला असता सहाय्यक आयुक्त, उपायुक्त यांच्या आंदोलनाची दखल घेत मागण्यांची पूर्तता केली. त्यानंतर हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला असता जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे उपस्थित नसल्याने संतप्त दिव्यांगांनी 2 तास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य द्वारावर ठिय्या आंदोलन केले असता पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी चर्चेसाठी दिव्यांग शिष्टमंडळाला निवेदन घेऊन येण्यास सांगितले असता संतप्त दिव्यांगांनी यापूर्वीच विविध निवेदने देऊन आताही निवेदन मागता का म्हणत जिल्हाधिकाऱ्यांसह निवासी उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा नियोजन अधिकारी, सर्व तहसीलदार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांचा जाहीर निषेध नोंदवून इंग्रज देश सोडून भारतातून गेले, पण त्यांचा अत्याचार या शासकीय अधिकाऱ्यांच्या रूपात आजही देशात असल्याचे म्हणत धिक्कार नोंदवत आंदोलन स्थगित केले. या आक्रमक एल्गार मोर्चा व तीव्र स्वरूपाच्या आंदोलनात नांदेड शहर व संपूर्ण जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव व भगिनी सहभागी झाल्या होत्या. नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन देखील दिव्यांग बांधवांच्या वतीने करण्यात आले. तसेच समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आउलवार व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना वेळोवेळी दिव्यांग बांधवांनी धारेवर धरले. एकंदरीत दिव्यांगांच्या या आक्रमक भूमिकेमुळे संपूर्ण जिल्हा प्रशासन हादरून गेले होते.
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती नांदेड महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेड तसेच मूकबधीर कर्णबधीर दिव्यांग संघटना, अंध संघटना या सर्व दिव्यांग संघटनांच्या वतीने आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून तसेच आज देशासाठी शहीद झालेल्या सगळ्या शूरवीरांना नमन करून आज एल्गार मोर्चा आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन आयोजित केले होते. यामध्ये आहे स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्वराज्य संस्था आणि आमदार खासदार यांच्याकडला दिव्यांगासाठीचा निधी हा आकर्षित आहे. त्याच्यानंतर दिव्यांग जो बोगस दिव्यांग भरती हे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण विभाग असेल, माध्यमिक शिक्षण विभाग असेल किंवा इतर शासकीय विभाग असतील, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिव्यांगांची बोगस भरती झाली. या बोगस दिव्यांगावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, दिव्यांगांचा निधी खर्च करण्यात यावा, दिव्यांगांना विनाट घरकुल देण्यात यावं, दिव्यांगांना स्वरोजगारासाठी गाळे देण्यात यावे, 200 स्क्वेअर फीट जागा देण्यात यावी, या व इतर विविध मागण्यासह संजय गांधी निराधार मानधनातला जो प्रश्न आहे, आज आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिव्यांगांना प्रतिमहा 6,000 रुपये करण्यात यावे, ह्यासाठी आम्ही आज एल्गार मोर्चा काढला. आणि हे आमच्या मागण्या मांडणारा कोणी विधानसभेमध्ये दिव्यांग प्रतिनिधी नसल्यामुळे आम्ही येत्या 10 ते 12 दिवसामध्ये राज्यस्तरावरच एक अधिवेशन नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहोत. यामध्ये जेवढ्या काही महाराष्ट्रातल्या दिव्यांगांच्या संघटना आहेत, राजकीय पक्षाच्या सोडून या दिव्यांग संघटनासोबत चर्चा करून आम्ही एक अधिवेशन घेणार आहे आणि या अधिवेशनामध्ये आम्ही येत्या विधानसभेसाठी आम्ही पुढची भूमिका राखणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून येणाऱ्या 288 विधानसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की 5% दिव्यांगासाठी राखीव मतदारसंघ ठेवा, अन्यथा आम्ही नांदेडमध्ये तर 9ला 9 विधानसभा आम्ही समस्त सकल दिव्यांग संघटना एकत्रित येऊन आम्ही लढणार आहोत आणि ताकदीनिशी घरचं खाणार आहोत, परंतु आमच्या उमेदवारासाठी आम्ही निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
मोर्चा कुठून कुठपर्यंत काढलेला आहे?
आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते आता जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेतून महानगरपालिका, महानगरपालिकेकडून आम्ही थेट जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिव्यांगासाठीचा अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेची शिधापत्रिका असतील, नियोजन विभागाकडला ढिसाळ कारभार असेल, आमदार खासदार निधी खर्च होत नाही, विकासाच्या नावावर याच आमदार खासदारांनी कोट्यावधी रुपयाचा सत्यानाश केला, परंतु दिव्यांगासाठीचा जो दरवर्षीचा 30 लक्ष रुपये होता हा 30 लक्ष रुपये खर्च केला नाही. याच्या निषेधार्थ दिव्यांगांनी एक ठाम निर्णय घेतला आणि या ठाम निर्णयामध्ये ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषद, नगरपंचायत पासून ते महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, सगळ्या राज्यसभा याच्यावर दिव्यांग आता ताकदीनिशी लढणार आहे आणि ताकदीशी ते उभं टाकणार आहे. जरी पडला तरी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जो कोणी येणार असेल त्याला मात्र आम्ही नक्की पाडू. आम्ही नाही आलं कारण आमच्यासाठी स्वतंत्र दिव्यांगामध्ये दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे, परंतु त्या दिव्यांग मंत्रालयामध्ये कुठं दिव्यांग मंत्री नाही, दिव्यांग कर्मचारी नाही, कुठला विकास होणार आहे? जोपर्यंत त्या दिव्यांग मंत्रालयामध्ये दिव्यांग मंत्री होणार नाही आणि ते मंत्री भवन त्या दिव्यांग विभागामध्ये सर्व भरती हे दिव्यांगाची होणार नाही, तोपर्यंत हे निधी दिव्यांगाचा विकास होणार नाही. आणि आपल्या माध्यमातून एक शेवटची मागणी करतो, जो काही विकास निधी जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर शासनाचा येतो, या विकास निधीमध्ये दिव्यांगासाठी 5% निधीची तरतूद करावी. अन्यथा जो विकास निधी जिल्हा स्तरावर विकास करून बोगस कामं करते, आम्ही ते कामं आम्ही बंद पाडू.